ठेवेल ना. तुम्ही कोण मागणार आहे? ते मागतील मला, देईल मी त्यांना. तुम्ही कोण मला मागणार आहे? आता नोंदवा त्यांच्याकडे. तुम्हाला थोडी परवानगी दिली असं माझं भाषण रोखण्याचं. का नाही घेऊ शकत? मोहित कंबोज कोण तुमचा जावई आहे का? मोहित कंबोज तुमचा सभागृहाच्या सदस्याचं खालच्या वरच्या घेऊ शकत नाही. बाकी बाहेरच्याचं काही बंधन नाही मला. बाहेरच्या कोणाच्या विषयी नाव घ्यायचं मला बंधन नाही. माझ्या ह्याच्यात त्यांनी थांबवायचं काही कारण नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, जलसंपदा विभाग मोहित कंबोज चालवतात. पुन्हा एकदा सांगतो मी सभापती, मग फार पुढे गेलं तर लपडा होऊन जाईल सगळ्या गोष्टी. कोण आहे मोहित कंबोज?
आज विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि भाजप आमदार प्रसाद लाड यांच्यात तुफान खडाजंगी झाली. अंबादास दानवे यांनी मोहित कंबोज यांच्याविषयी सभागृहात प्रश्न मांडताच प्रसाद लाड यांना ते चांगलं झोंबलं. अंबादास दानवे यांनी जलसंपदा विभागामध्ये मोहित कंबोज यांचा मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप असतो. तिथला अधिकारी मोहित कंबोजला विचारल्याशिवाय चहासुद्धा पित नाही, असे अनेक मुद्दे दानवे यांनी मांडले. परंतु ते भाजप आमदार प्रसाद लाड यांना ते चांगलं झोंबलं व त्यानंतर अंबादास दानवे आणि लाड यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली.
सभापती महोदय, जलसंधारण आणि जलसंपदा अतिशय महत्वाचे विभाग आहे सभापती महोदय, ग्रामीण भागाच्या दृष्टीनं. सभापती महोदय, आज जलसंपदा विभागात एखाद्या अधिकाऱ्याला जर फोन केला तर निर्णय कोण घेतो माहिती आहे? मोहित कंबोज. दीपक कपूर नावाचे अधिकारी आहे. मोहित कंबोजला सांगितल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही सभापती महोदय. मंत्र्यांना तर माहिती आहे का नाही माहिती, त्या खात्याचा कारभार मला माहित नाही, पण मोहित कंबोजने सांगितल्याशिवाय जलसंपदा खात्यामध्ये पान सुद्धा हलत नाही सभापती महोदय. अशा प्रकारची स्थिती आहे. कोण आहे मोहित कंबोज? कोण आहे मोहित कंबोज? मोठे मोठे विषय ग्रामीण भागाले धरणाचे वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन प्रोजेक्ट, दुरुस्ते, पाट चाऱ्या असतील, वेगवेगळ्या सध्या पाण्याचे प्रश्न आहेत. निर्णय कोण घेतो? मोहित कंबोज.
महोदय, माझा याच्यावरती आक्षेप आहे. तुम्ही ज्या गोष्टी कोणाचं नाव घेता, एखादी मंत्री त्या सभागृहातला खात्याचा मंत्री नाही आहे, तुम्ही सभागृहाच्या बाहेरच्या व्यक्तीचं नाव
हो नाही नाही, त्याला काही प्रॉब्लेम नाही.
तुमच्याकडे
त्याला हा पुरावा आहे म्हणूनच बोलतो मी, प्रसादजी, पुरावा आहे म्हणून बोलतो.
मग पुरावा ठेवा
ठेवेल ना. तुम्ही कोण मागणार आहे? ते मागतील मला, देईल मी त्यांना. तुम्ही कोण मला मागणार आहे?
माझा आक्षेप नोंदवतोय तुमच्याकडे.
आता नोंदवा त्यांच्याकडे. तुम्हाला थोडी परवानगी दिली असं माझं भाषण रोखण्याचं. आम्ही बोललो का प्रवीण भाऊच्या भाषण?
नाव घेण्याची परवानगी दिलेली नाही या सभागृहाने.
काय
तुम्ही कोणाचंही नाव नाही घेऊ शकत सभागृहात.
का नाही घेऊ शकत? मोहित कंबोज कोण तुमचा जावई आहे का? मोहित कंबोज तुमचा सभागृहाच्या सदस्याचं खालच्या वरच्या घेऊ शकत नाही. बाकी बाहेरच्याचं काही बंधन नाही मला. बाहेरच्या कोणाच्या विषयी नाव घ्यायचं मला बंधन नाही.
सभापती महोदय, हा
घ्या घ्या रेकॉर्डवर घ्या त्यांचं.
विषय चर्चेचा विषय आहे. याच्यामध्ये सन्माननीय मंत्री महोदय त्या खात्याचे इकडे
परमिशन दिली का त्यांना? सभापती महोदय, माझा आरोप आहे याची चौकशी व्हावी. प्रसादजी म्हणतात माझं काही ऑब्जेक्शन नाही, त्यांचं ऑब्जेक्शन पण नोंद करा. मी पण पुरावे देईल की तो कोण कंबोज कशा पद्धतीनं
आम्हीही पुरावे देऊ.
द्या ना. आम्ही तुम्हाला काय मारा घेतलं,
पक्षनेत्याच्या कार्यालयात काय चालतंय याचे पुरावे
बिलकुल द्या, काही प्रॉब्लेम नाही, काहीही प्रॉब्लेम नाही, काहीही प्रॉब्लेम नाही.
आम्ही द्यायची का?
हे ह्यांना आता बोलायला दिलंय का रेकॉर्डवर?
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, मी बोलतोय. त्यांची ज्यावेळेस त्यांना तुम्ही संधी द्याल त्यांनी बोलायला त्यांना मोकळीक आहे सभापती महोदय. माझ्या ह्याच्यात त्यांनी थांबवायचं काही कारण नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, जलसंपदा विभाग मोहित कंबोज चालवतात. पुन्हा एकदा सांगतो मी सभापती महोदय, यांना सांगितल्याशिवाय कोणतेही दीपक कपूर नावाचे तिथले अधिकारी आहे, मोहित कंबोज आणि दीपक कपूर यांचं सगळं संभाषण CDR तपासा, एकमेकांना बोलल्याशिवाय कोणते निर्णय या महाराष्ट्रातले होत नाही. सभापती महोदय, माझंही बोलायचा माझा अधिकार आहे. मी काय कोणत्या मंत्र्यावर बोललेलो नाही, मी कोणत्याही मंत्र्यावर माझा व्यक्तिगत आरोप नाही आहे. मी स्पष्ट सांगतो, त्या विभागात काय चाललंय हे मी सांगितलेलं आहे. सभापती महोदयांनी सरकारने त्याची चौकशी करावी, माझा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग त्याला काय ऑब्जेक्शन घ्यायचं प्रसादची काहीच कारण नाही आहे. आणि मी ते जबाबदारीनं बोलतोय ना सभापती महोदय. मग मी काढू का मग कोणत्या कोणत्या कामात मोहित कंबोजनी काय काय केलं सांगू का? मग फार पुढे गेलं तर लपडावून जाईल सगळ्या गोष्टी. कोण आहे मोहित कंबोज? मी एखाद्या मंत्र्यांनी एखाद्या अधिकाऱ्यांनी केलेलं मी मान्य करेल सभापती महोदय, एखाद्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं मी मान्य करेल तिथल्या स्थानिक. मोहित कंबोजचा काय संबंध येतो मग? असं मला थांबवणं चुकीचं आहे सभापती महोदय, तुम्ही त्यांना थांबवलं नाही.
पुढच्या मुद्द्यावरती या.
माता भगिनी सुरक्षित फिरू शकत नाही. मंत्री वेगवेगळ्या पद्धतीनं मंत्र्यावर काय आरोप होतात, ठीक आहे, मंत्र्यावर आरोप होत असतात, आरोप होत झाले नाही पाहिजे की आता कधीच झाले नाही असं मी म्हणणार, पण आरोपाचे प्रकार काय आहे सभापती? अतिशय खालच्या स्तरावरचे आरोप या सगळ्या मंत्र्यांना सामोरं जावं लागतं, कारण याच्यामध्ये सभापती महोदय सत्यता आहे. सभापती महोदय, राज्यपालांनी वेगवेगळ्या विषयाला स्पर्श केलेला आहे. वेगवेगळ्या विषयाला स्पर्श करत असताना महापुरुषांविषयी राज्यपालांनी आपली भूमिका व्यक्त केलेली आहे. महापुरुषांचा आदर करतो, या सगळ्या भूमिका राज्यपालांनी सगळ्या सांगितलेल्या आहे. परंतु आज या राज्यपालांना च्या भाषणाच्या माध्यमातून मी विचारू इच्छितो या राज्यामध्ये कोरटकर सारखे, सोलापूरकर सारखे लोक आणि अबू आझमी सारखे लोक औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात. सरकार तर म्हटलं होतं की यांना कोर्टात, यांना जेलमध्ये टाकू. कालच मला आश्वासन दिलं मुख्यमंत्र्यांनी या सभागृहात, सदस्यत्व रद्द केलं, ओके. परंतु जर औरंगजेबाचं असं उदात्तीकरण करण्याची हिंमत या राज्यात कोणाची झाली नाही पाहिजे. एक कोरटकर नावाची व्यक्ती, सोलापूरकर नावाचा अभिनेता ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांचा अवमान करतो, पराक्रमाच्या विषयी वेगळ्या पद्धतीनं वक्तव्य करतो, म्हणून यांना अजूनही कोणत्याही प्रकारची कारवाई सरकार सभापती महोदय अजूनही करत नाही. महाराष्ट्र कर्नाटकाचा उल्लेख प्रवीण भाऊनी केला. मागच्या 8-10 दिवसापूर्वी ज्या घटना झाल्या महाराष्ट्र कर्नाटक बेळगावमध्ये सभापती महोदय, वर्तमानपत्रात वेगळ्या घटना आल्या, वेगळे वेगळे प्रकार वर्तमानपत्रात आले, परंतु प्रत्यक्षात तिथले लोक बेळगावचे येऊन भेटले. एका मराठी मुलीला एका कंडक्टरने, कानडी कंडक्टरने त्रास देण्याचा प्रयत्न केला, नव्हे त्रास दिला, आणि मग मराठी लोकांनी, मग मराठी माणूस तो, त्यांनी त्या कंडक्टरला चांगला चोप दिला. यांनी हा विषय महाराष्ट्र आणि कर्नाटक केला. या कंडक्टरच्या मागे अख्खं कर्नाटक राज्य उभं राहिलं. त्यांनी अन्याय करूनही एका छोट्याशा मुलीवर त्यांनी असा प्रसंग करूनही त्याच्या मागे अख्खं कर्नाटकाचं राज्य उभं राहिलं. परंतु महाराष्ट्राच्या वतीनं याविषयी कोणती भूमिका मराठी माणसाला पाठिंबा देण्याची सभापती महोदय झालेली नाही. मग आपण हा महाराष्ट्र, हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा आपण लढला. आज बेळगाव असेल, कारवार असेल, निपाणी असेल, हे सगळे गाव आपले आपण म्हणतो. मग त्या गावातल्या त्या भागातल्या लोकांना आपल्याविषयी ममत्व असलं पाहिजे, आपल्या सरकारला त्यांच्याविषयी ममत्व असलं पाहिजे. परंतु सभापती महोदय या ठिकाणी असं कुठेही झालेलं दिसत नाही. सभापती महोदय, मला असं वाटतं असे वेगवेगळे विषय मी आपल्या समोर मांडलेले आहे. हे सगळे मांडत असताना राज्यपालांचं भाषण, महापुरुषाचा अवमान सातत्याने या महाराष्ट्रात होतोय. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाविषयी याच्यात लिहिलं, समिती झाली, या समितीचं नंतर कधी बैठक झाली नाही, कधी याच्यावर विचारणा झाली नाही, कधी चर्चा झाली नाही. सभापती महोदय, दावोसमध्ये झालेले करार म्हणजे या राज्याची फसवणूक आहे. सगळ्या कंपन्या मेजॉरिटीनं मुंबई आणि महाराष्ट्रातल्या आहे. इथं तुमच्या ऑफिसमध्ये बोलून हे करार होऊ शकत होते. सभापती महोदय, प्रशासन पूर्णपणे ढेपाळलेलं आहे, तरी सूत्रे उगाच कागदावर आहे, कोणती सूत्र नाही. मी ती सूत्री तुम्हाला आपल्याला सांगितलेली. लाडका भाऊ असेल, लाडकी बहीण असेल, या योजनेमध्ये लाडका भावाला तर छळलं जातंय. शक्तीपीठ मार्ग जनतेला आवश्यक नसतानाही तो बळजबरी थोपवला जातोय. सभापती महोदय, सिक्युरिटी प्लेटमध्ये संपलं माझं सभापती महोदय.
35 मिनिटं झाली. 35 मिनिटं.
ॲग्रीस्टॅक कृषी डिजिटल योजनेविषयी याच्यात बोललेलं आहे. मला वाटतं मी नंतर त्याच्यात मला जेव्हा संधी मिळेल त्यावेळेस बोलेल. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, नैसर्गिक आपत्तीमध्ये जे जे अनुदान शेतकऱ्यांचं द्यायचं आहे ते त्वरित दिलं पाहिजे. परंतु राज्यपालाचं हे अभिभाषण माझं सरकार माझं सरकार असं म्हणत नाही, हे सरकार कोणत्याही प्रकारे त्यांचं असेल, परंतु जनतेचं आणि या सरकारचं जनतेच्या सेवेसाठी हे सरकार कुठे कटिबद्ध नाही. माता बहिणीवर अत्याचारासाठी पावलं उचलण्यासाठी सरकार कुठे कटिबद्ध नाही. आणि म्हणून या भाषणावर मी खेद व्यक्त करतो आणि माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद सभापती महोदय.
या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.